झोपण्यासाठी गादीवर आडवा झालो खरा, पण झोप कशी येणार? एवढ्यातच आलेल्या विचित्र भयानक अनुभवाने मनाचा पायाच हादरला होता. चंदीने अनेक भयंकर प्रकार सांगितले होते, पण निदान एका शक्यतेसाठी तरी काहीतरी पुरावा उपलब्ध होता. आम्हाला दिसणारी कदाचित मायावी आकृती किंवा दिसणारा प्रक्षेप ही काही एका विलक्षण मार्गाने भूतकाळातल्याच एका प्रसंगाची पुनरावृत्ती होती. पण मला एक वेगळीच चिंता सतावत होती. ही चंदी वाड्यावर हजर होताच हा प्रकार सुरू झाला होता. याला योगायोग नाही म्हणता येणार. माझ्यातच काही विशेष आहे का? चंदीने अर्धवट थट्टेत विचारलं होतं. तिच्यात काही विशेष असेल किंवा नसेलही, पण तिने या प्रकारात आणखी खोलवर जाऊ नये असं मला सारखं वाटत होतं. दुसरा दिवस अतिशय कंटाळवाणा गेला. पण शेवटी रात्रीचे 9 वाजायला आले आणि आम्ही दोघं त्या मधल्या खोलीत हजर झालो. 9ला 1 मिनिट कमी असतानाच आम्ही बाल्कनीतल्या त्या वळणापाशी आमच्या जागा घेतल्या. अगदी खरं सांगायचं तर माझी देवाकडे मनोमन प्रार्थना होती की हा प्रकार एवढ्यावरच थांबावा, आज काहीही होऊ नये. पण तेवढ्यातच चंदीने माझा हात एकदम घट्ट धरला. बाल्कनीच्या शेवटास तो अगदी अचानकपणे दिसायला लागला होता आणि आमच्या दिशेने चालत येत होता. तीच वेळ, तोच पवित्रा. तो आमच्या जवळून जात असताना चंदी एकदम बोलली, तुम्ही इथे रोज रोज कशासाठी येत आहात? पण तो थांबलाही नाही. त्याच्या बाह्यसृष्टीत आम्हाला काही अस्तित्वच नव्हतं. तो त्याच संथ गतीने बाल्कनीतल्या सुरुवातीपर्यंत गेला आणि मग वळला. आमच्या दिशेने चालत यायला लागला. मला कल्पनाही नव्हती की चंदी असं काहीतरी विलक्षण साहस करेल. आमच्यापासून तो फूटभरावर येताच चंदी त्याच्या वाटेत उभी राहिली. त्याच्या खांद्याला स्पर्श करून म्हणाली, तुम्ही इथे रोज रोज कशासाठी येत आहात? तिच्या हाताचा स्पर्श होताच तो एकदम दचकला. एक पाऊल मागे सरला. पण चंदीने त्याच्या खांद्यावरचा हात काही काढला नाही. ती पुन्हा म्हणाली, तुम्ही इथे रोज रोज कशासाठी येत आहात? तो तिच्याकडे मोठ्या विलक्षण नजरेने पाहत होता. नजरेत नवल होतं, अविश्वास होता, भीती होती आणि आनंदही होता. आणि मग तो बोलला, हे काय, हे काय, तू इथे कशी? हे व्हायला नको होतं. मी तुम्हाला तेच विचारतेय, तुम्ही इथे कसे, कशासाठी आलात?
पण तू इथे कशी? तो तेच पुन्हा बोलत होता. हे धोक्याचं आहे, हे बरोबर नाही. तू म्हणजे खरं तर माझ्या स्वप्नातली एक प्रतिमा आहेस. तू अशी माझ्यासमोर कशी आलीस? आणि खरी तरी आहेस का? उजवा हात वर करून त्याने चंदीच्या खांद्याला स्पर्श केला. मला हे काहीच योग्य वाटत नव्हतं. त्याच क्षणी थांबवायची इच्छा होती. पुढे होऊन मी चंदीचा डावा हात हातात घेतला. तिच्या हाताला माझा स्पर्श झाला, मात्र त्या एका क्षणार्धात आसपासचं सर्वच बदललं. मला अगदी भोवंड आल्यासारखं झालं. खूप खूप वेगाने आपण खोल कुठेतरी पडत आहोत अशी भावना झाली. अंगावरून वारा वाहत होता, पण वारा साधा नाही, काळ वारा. दिवसागणिक एक चौकोन असलेल्या कॅलेंडरची पानं आवाज करीत फर फर सरकल्यासारखी वाटत होती. पण कागदावर दिवसाची तारीख नव्हती, वर्ष होतं. गाडी सुसाट वेगाने चालली की आसमंतातली झाडं झपाट्याने मागे जातात तसं होतं. फक्त मागे जात होता तो काळ. सेकंदभराने ही उलथापालथ थांबली. पण कानात मात्र प्रचंड कोलाहल चाललाच होता. माझी नजर क्षणमात्र बाहेर गेली. खालचा डांबरी रस्ता गेला होता. तिथे आता खडीचा एक अरुंद बोळ होता. समोरची स्कूल कॉलेजची इमारत गेली होती. तिथं आता फक्त रिकामी बखळ होती. रस्त्यावरचा प्रकाश अंधुक होता. सोडियम वेपरचे दिवे गेले होते. म्हणजे आम्ही भूतकाळात आलो होतो. त्या कोणीतरी दिलेल्या धोक्याचा इशारा आठवला. आम्ही याच कालखंडात कैदी होऊन पडलो तर? मी चंदीकडे पाहिलं. ती आणि तो काहीतरी बोलत होते, पण आता मला त्यांचे शब्द ऐकू येत नव्हते. पण एक बदल झाला होता. त्याने चंदीचा हात आपल्या हातात घेतला होता. मी चंदीला त्याच्यापासून दूर खेचण्याचा प्रयत्न केला, पण एक हिसका मारून त्याने चंदीला माझ्यापासून ओढून घेतलं आणि तिला आपल्यासोबत घेऊन तो बाल्कनीतून वळून पुढे गेला. चंदीचा हात माझ्या हातातून सुटताच माझ्यावरचा भूतकाळाचा अंमल गेला. ते दोघंही मला दिसत होते, पण उलट्या टेलिस्कोपमधून पाहिलेल्या अगदी लहान आकृत्यांसारखे. त्यांच्या लहान लहान पावलांवर चालत ते बाल्कनीच्या अखेरपर्यंत पोचले आणि मग कडप झाले. मी भानावर आलो. चंदे! मोठ्याने ओरडत धावत मी बाल्कनीच्या शेवटापर्यंत गेलो, पण बाल्कनी रिकामी होती. चंदीचा काहीही पत्ता नव्हता. हे काय भलतंच झालं होतं. क्षणार्धात जग माझ्याभोवती उलटंपालटं झालं होतं. आता मी काय करणार? जे काही झालं ते कोणाला सांगणार आणि कोणाचा माझ्या शब्दांवर विश्वास बसणार? बाल्कनीचा कठडा हाताने घट्ट धरून काही क्षण वेड्यासारखा आम्ही तिथेच उभा राहिलो. मग सावकाश परत आलो. पावलं शिशाची झाली होती.
कसा तरी खोलीत आलो. मागे दार बंद केलं, दिवा मालवला आणि खुर्चीत सुन्न मनाने बसून राहिलो. माझ्यापुढे एक मोठा गहन प्रश्न उभा होता. चंदीचं नाहीसं होणं. उद्या सकाळी मामा मामींना समजणारच. मी त्यांना काय आणि कसं सांगणार? आणि मग काहीच बोललो नाही तर मग चंदीच्या नाहीसं होण्याच्या बाबतीत मला आधीच माहिती होती. सकाळी मामा मामींनी ती बातमी सांगितली की आश्चर्याचं, दुःखाचं, संशयाचं नाटक करावं लागणार. मन अगदीच सैरभैर झालं होतं. आधी मनाला कसं तरी शांत केलं आणि मग घडलेल्या घटनेवर नीट विचार केला. जे काही घडलंय ते अनपेक्षित होतं, ट्रॅजिक होतं, खरी गोष्ट आहे. पण त्यात माझा काही दोष होता का? अजिबात नाही. उलट मी चंद्रीला नाही त्या साहसापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला होता. अगदी अखेरच्या क्षणीही तिला मागे खेचण्याचा प्रयत्न केला होता. झालं त्यात माझा काहीही दोष नव्हता. पण अशा घटनेवर सर्वसामान्य माणसाचा विश्वास बसणं अशक्यच होतं. मग आपोआपच संशयाची सुई माझ्या दिशेने वळणार. माझंच काहीतरी दुष्कृत्य लपवण्यासाठी मी ही असली बनवाबनवीची भाकडकथा सांगतोय असं वाटणार. असह्य दुःखाने किंवा शोकाने मनाचा तोल जातो आणि मनात नाही नाही त्या शंका यायला लागतात. अशा शोकविवल अवस्थेत सारासार विचार करीत तर्क यांना काही स्थानच राहत नाही. आणि मग सर्वात महत्त्वाची गोष्ट माझ्या ध्यानात आली. जे काही झालं ते मी मामा मामींना सांगितलं किंवा नाही सांगितलं तरीही फरक पडणार नव्हता. कारण भूतकाळात गडप झालेल्या चंदीचा शोध घेण्याचं कोणतंही साधन त्यांच्यापाशी नव्हतं. मग जी गोष्ट सांगून फायदा काहीच होणार नाही, उलटा मनस्तापच होणार होता, ती गोष्ट मी स्वतःपाशीच ठेवणं योग्य नाही का? एकदा हा निर्णय घेतला आणि मनाची तगमग खूप कमी झाली. रात्री झोप खूप उशिरा लागली. अगदी 1:30-2 वाजण्याच्या सुमारास. जाग आली ती दारावरच्या थापांनी आणि मामींच्या हाकांनी. श्री, अरे अरे श्री! झोपेतनं जागा होताच क्षणभर मनाचा गोंधळ झाला. मग सर्व काही आठवलं. आलो हा मामी, म्हणत मी चादर दूर केली. खोलीचं दार उघडलं. दारापाशी मामी उभ्या होत्या. चेहरा घामाघूम झाला होता, पांढरा पडला होता, रडवेला झाला होता. मामी, मामी, काय झालं? अरे श्री, अरे अरे श्री, चंदीच घरात नाहीये रे. घरात नाहीये म्हणजे? अरे घरभर शोधली, तिची कॉट पाहिली, रात्री तिथे झोपल्याची सुद्धा खूण नाहीये रे. काहीच समजत नाहीये. चला मामी, मी खाली येतो, इतके अपसेट होऊ नका, चला. डोळ्यांना पदर लावतच त्या वळल्या. माझ्या मागोमाग खाली आल्या.
मामा चंदीच्या खोलीत बसले होते. मांडीवर हातांची जोडी होती. नजर अगदी हताश वाटत होती. मी पुढे होऊन मामांच्या खांद्यावर हात टेकवला. मामा, आपण चंदीच्या इथल्या मैत्रिणींना फोन करूया का? त्यांच्यापैकी कोणाला काहीतरी माहिती असण्याची शक्यता आहे. त्यांनी एक हात हलवून मला मूक संमती दाखवली. चंदीच्या टेबलावरच तिची डायरी होती आणि पहिल्याच पानावर चांगले 15-16 नंबर होते. मी एकामागून एक असे सर्व नंबर फिरवले आणि दांडेकरांची चंदी आली आहे का विचारलं. अर्थात उत्तर काय येणार आहे मला माहीतच होतं. सर्वांनी नाही नाही अशीच उत्तरं दिली. मामा, प्रकरण गंभीर आहे. आपण मेघनादला फोन करून कळवायला हवं, मी म्हणालो. विनाकारण वाट पाहण्यात अर्थ नाही. ज्या अर्थी चंदी रात्री झोपलेलीच नाही त्या अर्थी त्या आधीच केव्हा तरी ती गेलेली असणार. मामांच्या वहीत मेघनाथचा अमेरिकेतला फोन नंबर होता. तो मी फिरवला. फोनवर मेघनाथच आला. मेघनाथ, मी श्री, मामांकडून बोलतोय. ठीक आहे, म्हणून त्याने फोन बंद केला. पण 10 सेकंदातच फोन खणणला. मी मेघनाथ. बोल श्री, कशासाठी फोन केलास? अरे, इथे एक प्रॉब्लेम झालाय रे. ही चंदी कालपासून घरातून बेपत्ता झाली आहे. चिठ्ठी चपाटी नाही, कपडे वगैरे नेलेच नाहीत. तिच्या मैत्रिणींपैकीही कोणाकडे गेलेली नाहीये. मामा मामी अगदी कोलॅप्स झालेत. श्री, जरा बाबांना फोन दे बरं. मामा, मी त्यांना हाक मारली. फोन त्यांच्या हातात दिला. मेघनाथने त्यांना काहीतरी विचारलं असावं. अरे मेघ, मामा म्हणाले आणि त्यांच्या तोंडून शब्दच फुटेना. मी फोन त्यांच्या हातातून काढून घेतला आणि कानाला लावला. श्री का रे? हो. हे बघ, मी लवकरात लवकर तिकडे येतोय. तरीही उद्याची संध्याकाळ तरी होणार. तोपर्यंत त्यांची काळजी घे. काय मेघनाथ, ही गोष्ट काय सांगायला हवी? मी इथे 24 तास हजर आहेच. शिवाय आताच पुण्याला फोन करून आईला बोलावून घेणार आहे. घरातलं काही पाहण्याच्या मनस्थितीत मामी अजिबात नाही आहेत. ये, तुझी वाट पाहत आहोत. फोन खाली ठेवून मी पुण्याच्या घरचा नंबर फिरवला. फोनवर बाबा आले. मी त्यांना इथल्या प्रॉब्लेमची माहिती देताच त्यांनी स्वतःच आईला घेऊन सोलापूरला येण्याचा आपला इरादा सांगितला. मला त्याने मोठाच धीर आला. मामा वयाने मोठे, अनुभवी, पुन्हा वकील. मी त्यांना काय सल्ला देणार? तरीही जेव्हा पोलिसात तक्रार नोंदवण्याचा विषय निघाला तेव्हा मी जरा बिचकतच सुचवलं. मामा, आईबाबा आज संध्याकाळी येत आहेत. मेघनाद उद्या संध्याकाळपर्यंत येतोय. तो इथे आल्यावर सर्वांच्या सल्लामसलतीने काहीतरी ॲक्शन घेतली तर?
असं म्हणतोस? ठीक आहे, ते त्याच हताश आवाजात म्हणाले. तुम्ही दोघं बसा, मी चहा करून आणतो, मी म्हणालो. मामी उठायच्या बेतात होत्या, पण मी तसंच त्यांना खुर्चीवर बसवून ठेवलं. 5-7 मिनिटात मी त्यांच्यासाठी चहा बनवून आणला. चहा होताच कबशा घेऊन मामी आत गेल्या. मामाही बाहेर गेले. याच खोलीत काल रात्री आम्ही दोघं 9ला भेटलो होतो, मी आणि चंदी. आदल्या रात्री तिने दाखवलेली ती टिपणांची वही तिथेच लॅपटॉपवर होती. त्या रात्री केवळ तार्किक काथ्याकूट झाला होता. एकाहून दुसरी विचित्र अशा कल्पनांवर आम्ही चर्चा केली होती. पण त्यावेळी काय कल्पना की 24 तासांच्या आतच घटना असं आकस्मिक वळण घेणार, अनैसर्गिकतेचं एक भयानक प्रत्यंतर येणार. मला सारखं वाटत होतं, कोणती तरी एक महत्वाची गोष्ट आपल्या जाणीवेच्या अगदी कडेकडेवर वावरत आहे, पण स्पष्ट होत नाहीये. मला मनातल्या मनात खात्री वाटत होती की ती गोष्ट आपल्या ध्यानात आली तर या विलक्षण घटनेचं रहस्य नक्कीच उघडेल. त्या दिवशी बँकेत कामावर जाण्याचा प्रश्नच नव्हता. चौकातच एक कुरिअरचं ऑफिस होतं. इमर्जन्सी लीव्हचा अर्ज लिहून पाकिटात घालून 10च्या सुमारास त्याच्याकडे दिला. आता मला रजा मंजूर होईल का नाही, का एखादा मेमो येईल याची अजिबात फिकीर नव्हती. मी मामा मामींच्या बरोबर सतत असणं अत्यंत आवश्यक होतं. सर्वांचेच रोजचे कार्यक्रम विस्कटले होते. 10 वेळा आठवण केली तेव्हा कुठे मामा उठले. त्यांनी स्नान उरकून घेतलं, देवाची पूजा केली, पण रोजचे कपडे बदललेच नाहीत. उघड होतं, ते आज त्यांच्या सकाळच्या वॉकसाठी जाणार नव्हते. स्नान वगैरे झाल्यावर मामींनी भात वरणाचा कुकर लावला आणि त्या देवासमोर नुसत्या बसून राहिल्या. त्यांची मनस्थिती काय असेल याची मला पूर्ण कल्पना होती. शेवटी आईचं काळीज, तरण्या ताठ्या मुलीवर काय आपत्ती कोसळली असेल या काळजीनेच बिचारीच्या काळजाचं अगदी पाणी होत असेल. मी त्यांचं दुःख समजू शकतो, मी त्यांचं दुःख दूर करू शकलो असतो, पण या क्षणी तरी त्यासाठी माझ्यापाशी योग्य असा मार्गच नव्हता. माझ्या मनाला एकच समाधान होतं. त्यांना भीती वाटत होती तसली कोणती तरी भयानक आपत्ती चंदीवर आली नव्हती. कुठे का असेना पण सुखात असो असं आपण पुष्कळ वेळा म्हणतो, पण या क्षणी ते शब्द अगदी खरे ठरले असते. मामा मामींना मी वर आहे एवढं सांगून मी माझ्या वरच्या खोलीत आलो. जो विचार मघाशी माझ्या मनात कडेकडेने गिरट्या घालत होता तो त्याच क्षणी एकदम स्पष्टपणे समोर आला.
ज्या अर्थी याच वाड्यात राहणाऱ्या त्या माणसाबरोबर चंदी मागे भूतकाळात खेचली गेली होती, त्या अर्थी चंदीही या वाड्यात वावरली असली पाहिजे. तिच्या अचानकपणे नाहीसे होण्याचा मामा मामींवर काय परिणाम होईल याची तिला पूर्ण कल्पना असणार. त्यांचं दुःख हलकं करण्यासाठी ती त्यांच्यासाठी काहीतरी निरोप म्हणा, खूण म्हणा पाठवणारच, आणि तीही अर्थात माझ्या हस्तेच. कारण तिला एक गोष्ट खात्रीने माहिती होती. 2007च्या एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये मी या वाड्यातल्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोल्यात राहणार आहे. तिने जर काही निरोप पाठवला असेल तर तो माझ्या वरच्या खोल्यातच असणार आणि अशा ठिकाणी ठेवलेला असणार की कितीही वर्ष उलटली तरी तो कोणत्याच कारणाने हलवला जाणार नाही. आता तिने हा निरोप कुठे ठेवलाय हे मला शोधून काढायचंय. हे काही केवळ कल्पनांचे इमले नव्हते. चंदीच्या तल्लख स्वभावाशी हे सुसंगतच होतं.